तर हे बघा, आता मी इथे घेतलेले आहेत तांदूळ. हे आहेत राशनचे तांदूळ. तर राशनच्या तांदळाची मी आज खिचडी बनवून दाखवणार आहे. तर याच्यामध्ये घातली आहे अर्धा कप मुगाची डाळ आणि अर्धा कप मसूरची डाळ. तर आता हे मी स्वच्छ धुवून घेणार आहे दोन पाण्याने आणि त्याच्यासोबत बनवणार आहे पुलसू. हे चिंच इथं भिजत घातली आहे. चला तर मग आता आपण बनवून घेऊया. हे बघा, आता मी इथे आपल्या खिचडीसाठी कापून घेतलेले आहेत मिरच्या. इथे दोन कांदे आहेत, दोन टोमॅटो घेतलेत, कढीपत्ता, कोथिंबीर छान स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली आहे आणि थोडासा पुदिना पण धुवून घेतलेला आहे. तर आता आपण बनवूया पुलसू. तर त्याच्यासाठी हे बघा, चिंच मी फिचकून घेतली आहे, छान म्हणजे हाताने बारीक चुरून घेतली आहे, त्याचं पाणी केले. आता आपल्याला लागणार आहे लसण आणि मिरे. आता याच्यातच एक चम्मच जिरे टाकून मी हे मिक्सरला वाटून घेणार आहे. तर इथे मिक्सरमध्ये मी हे एक वीस पंचवीस लसण आहे आणि मिरे घेतलेले आहेत दोन चम्मच आणि याच्यामध्ये आपण एक चम्मच असं जिरे घालून घेऊया. तर आता हे मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तर हे बघा, असं छानपैकी मी वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियममध्येच मी छान वाटून घेतला आहे. चला तर आपण आता पुलसूला फोडणी देऊ. तर इथे मी पातेल्यामध्ये दोन पळ्या तेल घातलं आहे. गरम झाले, त्याच्यामध्ये आपण घालूया मोहरी. मोहरी तडतडले आहेत, आपण घालू याच्यामध्ये लाल मिरच्या आणि जे मी वाटण केलेलं आहे ते पण घालून घेऊया. हे बघा, मस्त वास येतो एकदम छान. घालूया कढीपत्ता थोडासा, कांदा, टोमॅटो, दोन चार हिरव्या मिरच्या. आता मी याला छान हलवून घेत आहे. तेलात भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला.
इथे घालूयात हळद, अर्धा चमचा हळद. त्याच्यात लाल तिखट नाही घालायचं आपल्याला, फक्त मिऱ्याचं पुलसू बनवून घेणार आहे मी. तर हे आपलं छान भाजलं आहे. आता आपण जे चिंचेचं पाणी बनवलं होतं ना, आता ते टाकून घेऊया. तर चिंचेचं पाणी घेतलं आहे टाकून. आता याला छान उकळी काढून घ्यायची आहे आपल्या पुलसूला. तर मी आणखी पाणी घालणार आहे, एकदम मस्त. आता आपण याच्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. तर इथे चवीपुरतं मीठ घालत आहे मी, दीड चम्मच घालून घेते मीठ. आता छान आपण उकळी काढून घेऊया याची, म्हणजे आपलं पुलसू होईल तयार. तर गॅस चालू केला आहे. इकडं आता मी पातेलं ठेवलं आहे मोठं. आता आपण याच्यामध्ये खिचडी करून घेऊया.
राणी मुखर्जी. मुखर्जी.
आता आपण याच्यामध्ये घालूया तेल. एक, दोन, तीन, चार, पाच पळ्या मी तेल घातलं आहे. तर इथे तेल गरम झालं आहे, आपण टाकूया खडे मसाले. थोडासा जिरा,
राणी मुखर्जी. मुखर्जी मुखर्जी.
राई,
चरबी होंगी घेऊन गेलो तो थोड़ा हो जाएगा
हे तडतडल्याच्या नंतर आपण घालूया कांदा. कांदा आणि मिरची आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे छान आपले मिरच्या आणि कांदा वगैरे भाजला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया अद्रक लसूण पेस्ट. एक चम्मच भर घातली आहे मी, मोठा चम्मच. त्यालाही आपण छान भाजून घेऊया. आता इथे आपण टाकूया पुदिना, कोथिंबीर आणि कढीपत्ता, टोमॅटो, आणि ते पण भाजून घेऊया. आता सगळं छान भाजलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण टाकूया अर्धा चम्मच चिकन मसाला, अर्धा चमचा धनिया पावडर. हे पण छान भाजून घेऊया तेलामध्ये. आणि आता टाकूया आपण मीठ, एक दोन अडीच चम्मच घातला आहे मीठ. परत हलवून आता आपण याच्यामध्ये घालूया पाणी.
दोन तांबे घातले आहेत पाणी. तर इथे मी तीन तांबे पाणी घालून घेतलं आहे. म्हणजे मी जेवढे तांदूळ घेतले त्याला शिजण्यासाठी एकदम माप बरोबर आहे. आता उकळी आल्याच्या नंतर आपण तांदूळ घालून घेऊया. तर हे बघा, पुलसू पण आपलं छानपैकी रेडी झालेला आहे. छान उकळी आली त्याला पण. तर तयार झालेला आहे आपलं पुलसू. तर उकळी आलेली आहे आणि मी टाकलेले आहे तांदूळ याच्यामध्ये. हे बघा, आता आपण हे शिजवून घेऊया. हे बघा, आपली आता खिचडी आलेली आहे शिजत. हे बघा, मस्त अशी चिकट, खूप टेस्टी लागते. हे बघा, आपली खिचडी पण झालेली आहे तयार. इथे आहे फ्राय केलेली मिरची, कांदा आणि हे कच्चं पुलसू. तर कसं झालं आहे ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका.